महाराष्ट्र आणि अमरावती जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील टेंभ्रूसोंडा गावातील रस्ते आणि पुलांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या खराब रस्त्यांमुळे आणि खचलेल्या पुलांमुळे अपघातांची मालिका सुरू झाली आहे. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अमरावती जिल्ह्याच्या आदिवासी बहुल चिखलदरा तालुक्यात निसर्गाच्या कुशीत वसलेलं टेंभ्रूसोंडा गाव. पण इथल्या गावकऱ्यांकरिता निसर्गाचं सौंदर्य आता दुःखद अनुभव घेऊन येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या गावातील रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहन चालवणे तर सोडाच, पायी चालणेही कठीण झाले आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे गावातील नाल्यांवर बांधलेले पूल पूर्णपणे खचले आहेत. यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत. जखमींची संख्या वाढत असून गावकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या समस्येबद्दल ग्रामस्थांनी स्थानिक सरपंच शैलेश गावंडे आणि ग्रामपंचायत सचिव निलेश उईके यांच्याकडे अनेकदा तक्रारी केल्यात, मात्र त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. जेव्हा गावकऱ्यांनी पंचायत समिती चिखलदराकडे धाव घेतली तेव्हा त्यांनीही या समस्येकडे दुर्लक्ष केले. यामुळे गावकरी हताश झाले आहेत. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात तर परिस्थिती आणखीच बिकट होते. खचलेल्या पुलांमुळे पाणी रस्त्यावर येते आणि रस्ता कुठे आहे याचा अंदाजही येत नाही. शाळेत जाणारी मुलं आणि कामावर जाणारे मजूर यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाचं हे दुर्लक्ष पाहता आपलं ऐकणार कोणीच नाही का, असा प्रश्न गावकरी विचारत आहे. या समस्येवर त्वरित तोडगा काढणे गरजेचे आहे, नाहीतर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. टेंभ्रूसोंडा गावातील या गंभीर समस्येवर प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि या रस्त्यांची व पुलांची दुरुस्ती करावी अशी अपेक्षा आहे. गावकऱ्यांच्या जीवनाशी होत असलेला हा खेळ थांबवण्याकरिता तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे.